Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यात मोठा घोटाळा उघडकीस आलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये रस्त्यासाठी 4 कोटी 70 लाखांचं बिल मंजूर करण्यात आलं, मात्र प्रत्यक्षात रस्त्याचं कोणतंच काम झालेलं नाहीये आणि ते न करताच बिल लाटल्याचा आरोप भाजप आमदार PrashantBumb यांनी केलाय. या प्रकरणात सर्व अधिकारी सहभागी आहेत असं सुद्धा बंब यांचं म्हणणं आहे आणि कंत्राटदारावरही त्यांनी जोरदार टीका केली आहे.
8 रस्ते व बिल्डिंग्स मिळून जवळपास 4 कोटी 70 लाख रुपयाच्या आसपास कामे फक्त प्लिंथ लेवलला केली, सगळ्या शाळा खुल्या झाल्या असं पूर्ण बिल्स रेकॉर्ड केले. काही रस्ते एकही पैशाचं काम न करता पूर्ण कंप्लीशन सर्टिफिकेट देऊन 100% काम झालंय असे दस्तावेज तयार करून आणि बिल तयार करून, म्हणजे एमबीज रेकॉर्ड केल्या आणि त्यावरचे बिलही तयार केले. आणि नुसते बिल तयार केली नाही, भयंकर म्हणजे असं आहे की या सगळ्या करप्शनमध्ये म्हणजे एम्बेझलमेंटमध्ये कॅफो सामील आहेत.